शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी आज ठाण्याच्या टेंभीनाका येथील धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलं. यावेळेला देवीची खणानारळाने ओटी भरून रश्मी ठाकरे यांनी अंबेमातेची महाआरती केली. राज्यातील जनतेला सुख, समृद्धी, स्थैर्य आणि आनंद लाभू दे असे साकडे त्यांनी देवीला घातले. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंभी नाक्यावर शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तुफान गर्दी केली होती. तसंच यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे अमर रहेच्या घोषणेनं टेंभीनाका परिसर दणाणून गेला. अवघा टेंभीनाका भगवामय झालेला यावेळी पाहायला मिळाला. दरवर्षी ठाकरे कुटुंबीय देवीचं दर्शन घेऊन महाआरती करतात. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी ठाण्याच्या देवीपासून शिवसैनिक आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. तसंच त्यांनी शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या देवीचंही दर्शन घेतलं. दरम्यान चंदनवाडी शिवसेना शाखा, श्रीरंग शिवसेना शाखा आणि रामचंद्रनगर नवरात्र उत्सवालाही त्यांनी भेटी दिल्या. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, एम के मडवी, संजय तरे, उपजिल्हाप्रमुख प्रदीप शिंदे, शहर प्रमुख अनिश गाढवे, शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, संपर्क प्रमुख रंजना नेवाळकर, स्मिता इंदुलकर, अनिता प्रभू, पुष्पलता भानुशाली, कल्याण ग्रामीण विभाग संघटिका योगिता नाईक, माजी नगरसेविका निलिमा शिंदे, अंकिता पाटील यांच्यासह उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं महिला शिवसैनिकही उपस्थित होत्या.